हे पहा, तुम्ही आवाजही पाहू शकता. तर ब्रेड रोल्स आपले किती असे वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट बनलेले आहेत. तर आतील सारण जे आहे ते अतिशय चमचमीत बनलेलं आहे. नमस्कार मंडळी, तर बाहेर रिमझिम पाऊस चालू झालेला आहे आणि पावसामध्ये काहीतरी असं आपल्याला चमचमीत आणि तळलेलं खावंसं वाटतं. चला तर मग आपण ब्रेड रोल्स करूया, तेही अतिशय झटपट. तर सुरुवातीला इथे मी 4 ते 5 बटाटे उकडून अशी किसून घेतलेली आहेत. तुम्ही असं मॅश करूनही घेऊ शकता, फक्त बटाटे व्यवस्थित बारीक झाली पाहिजेत. आणि आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि एक मोठा चमचा चिली फ्लेक्स टाकून घ्यायचा आहे यामध्ये. इथे तुम्ही हिरवी मिरची बारीक कट करूनही टाकू शकता. पाव चमचा मिरी पूड टाकून घ्यायची आहे, त्यामुळे छान असं आपलं बटाटं चमचमीत बनलं जातं. आणि छान अशी चव येण्यासाठी ते मी मॅगी मसाला घेतलेला आहे, मॅगी मॅजिक मसाला, त्यामुळे मुलं खूप आवडीने खातात. आणि थोडासा चाट मसाला टाकून घेऊयात. आणि आता हे सर्व बटाटे मिक्स करून घेऊयात मसाल्यामध्ये, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि या स्टेजला आपल्याला थोडंसं असं टेस्ट करून बघायचं आहे, कमी जास्त काही वाटलं तर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे मला थोडंसं तिखट कमी वाटत आहे, त्यामुळे थोड्याशा वरून चिली फ्लेक्स टाकून घ्यायच्या. तुम्हाला काही कमी जास्त वाटलं तर तुम्ही टाकू शकता. आणि हाताला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आणि छान असं सारण एकजीव करून घ्यायचं आपल्याला. आणि आता एका चमच्याच्या साहाय्यानं असं सारण आपल्याला हातावर घ्यायचं आहे आणि या पद्धतीने असा रोल करून घ्यायचा आहे. हे पहा, छान असा ओव्हल शेप देऊन घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सारण हातावर घ्यायचं, त्यामुळे सर्व रोल्स आपले समान बनले जातात. हे पहा, या पद्धतीने सर्व रोल्स मी असं करून घेतलेले आहेत. आणि आता आपण ब्रेड कट करून घेऊया. तर इथे मी एक पाकेट घेतलेलं आहे आणि आता आपण हे कडा काढून घेऊया त्याच्या. तर या कडा आपल्याला वेस्टेज नाही घालवायच्या, यापासूनच आपण फ्रेश असं ब्रेड क्रम्स बनवणार आहोत. तर हे पहा, सर्व कडा मी अशा काढून घेतलेल्या आहेत आणि मिक्सरमध्ये टाकून आपल्याला असं बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने ब्रेडचा चुरा आपला बनवून तयार झालेला आहे फ्रेश.
आणि आता एका बाउलमध्ये आपल्याला 1 चमचा मैदा घ्यायचा आहे. मैद्याऐवजी ते तुम्ही कॉर्नफ्लॉवरही घेऊ शकता. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून मैदा छान असा पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. आणि हे बॅटर आपल्याला छान असं पातळ बनवायचं आहे, जास्त असं घट्टसर नाही बनवायचं. तर इथे मी 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता वरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि आता मिक्स करून घेऊयात. हे पहा, आणि आता ब्रेड आपण असं पाण्यामध्ये पलटी करून घ्यायचा आणि ज्या साईडनं आपण ब्रेड भिजवून घेतलेला आहे ती साईड आपल्याला अशी वर करून घ्यायची आहे आणि हाताने असं प्रेस करून घ्यायचं, पाणी पूर्णपणे असं काढून घ्यायचं. हे पहा, तुम्हाला दावते, दोन्ही बाजूने आपल्याला ब्रेड भिजवायचा नाही. ब्रेड आपल्याला असं स्क्वेअरमध्ये ठेवायचा नाही, थोडासा आपल्याला असा तिरका करून घ्यायचा आहे आणि त्यावर असं बटाटा रोल ठेवून द्यायचा आहे. आणि त्यामुळे काय होतं, सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित असं पॅक करता येतं. हे पहा, तुम्हाला जुळवून दावते. तर व्यवस्थित सर्व बाजूने असं ब्रेड रोल आपला पॅक होतो. या पद्धतीने तुम्हाला दावते जळून. हे पहा, आणि सर्व असं रोल आपल्याला करून घ्यायचे आहेत. हे पहा, कडा वगैरे आपल्या व्यवस्थित पॅक होतात. या पद्धतीने करून पहा तुम्ही.
हे पहा, पाण्यामध्ये असं बुडवून घ्यायचं आणि या पद्धतीने आपण सर्व करून घेतलेले आहेत. आणि आता मैद्यामध्ये हे असं बुडवून घ्यायचे आहेत ब्रेड रोल्स आपल्याला. तर मैदा खाली जाऊन बसतो, तर असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता टाकून घेऊयात आणि थोडंसं वरून ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहेत या पद्धतीने. हे पहा, आणि याच पद्धतीने सर्व रोल्स आपण करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने सर्व रोल्स करून तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून फ्रीजमध्ये 4 दिवस ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला खायचं आहे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता किंवा आदल्या दिवशी करून तुम्ही दुसऱ्या दिवशी असं तळून मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा नाश्त्यासाठीही बनवू शकता. अजिबात खराब वगैरे होत नाहीत, फक्त फ्रीजला ठेवायचे आहेत. आणि याच पद्धतीने आपण सर्व रोल्स करून घेतलेले आहेत. आणि आता तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल आपलं छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता रोल टाकून घेऊयात. तर सुरुवातीला तेल आपल्याला असं जास्त गरम करायचं आहे आणि सर्व रोल टाकून घेतल्यानंतर गॅस आपल्याला असा मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला असं तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला लगेचच उलटपालट नाही करायचे, छान असं आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे पहा, कलर छान आलेला आहे, काढून घेऊयात आणि अजिबात तेलकट वगैरे बनले जात नाहीत. तर याच पद्धतीने आता आपण सर्व रोल्स तळून घेऊयात. हे पहा, आणि आता काढून घेऊयात आपण. हे रोल्स गरम गरम खायला खूप छान लागतात, कोणत्याही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. या पद्धतीने नक्की बनवून पहा. मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि कमेंट करायला विसरू नका. हो आणि FBवर असाल तर नक्की फॉलो करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.